बातमी torres घोटाळ्याची. सहा टक्क्यांपासून दहा टक्क्यांपर्यंत व्याज मिळवण्यासाठी mumbai मध्ये कोट्यावधी रुपये गुंतवले, हजारो लोक फसले. आणि आधी टोरेसच्या शोरूममध्ये गुंतवणुकीसाठी गर्दी करणारे सगळे लोक पोलीस ठाण्यात तक्रारीसाठी रांगा लावू लागले. घोटाळा समोर आल्यापासून पोलीस स्टेशनमध्ये गुंतवणूकदारांच्या रोज रांगा लागलेल्या आहेत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पोलिसांना तक्रारी लिहून घ्याव्या लागतायत. तासन तास रांगा लावून गुंतवणूकदारही थकलेत. अखेर ऑनलाईन तक्रार नोंदवण्याचा सल्ला पोलिसांनी गुंतवणूकदारांना दिलाय. तरीही शेकडो गुंतवणूकदार रोज पोलीस ठाण्यात येऊन तक्रारी नोंदवतायत. इतके दिवस झाले तरी पोलीस ठाण्यात तक्रारींचा ओघ काही संपत नाहीये. आधी अधिक व्याजाच्या मोहापायी टोरेसच्या शोरूममध्ये कशी गर्दी होत होती याचा व्हिडिओही pudhari Newsच्या हाती लागलाय आणि हेच गुंतवणूकदार फसले आणि आता पोलीस ठाण्याच्या दारात दिवसभर उभा राहण्याची वेळ त्यांच्यावर आली. आणि ही दोन दृश्य आपण सध्या पाहतोय. मोठा घोटाळा हा torres company कंपनीच्या माध्यमातून झाला. आधी गुंतवणुकीसाठी कशा प्रकारे गर्दी या ठिकाणी होत होती ती दृश्य आपण एका ठिकाणी पाहू शकतो. आणि याच हा घोटाळा झाल्यानंतर तक्रार नोंदवण्यासाठी गुंतवणूकदारांची मोठी गर्दी ही पोलीस ठाण्याबाहेर जमलेली होती.
ब्रँड घोटाळ्या प्रकरणी आता अनेक नागरिकांची फसवणूक झाल्याचं उघडकीस आलेलं आहे आणि याचीच तक्रार देण्यासाठी torres गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणात दादर शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात या ठिकाणी आलेले आहेत. ईओडब्ल्यूकडे हा संपूर्णपणे तपास गेल्याच्या नंतर आर्थिक गुन्हे शाखेकडून ही जी तक्रार आहे ती घेण्यात येते आणि हीच तक्रार घे घेऊन येत असताना त्यांना फॉर्म आहे तो देखील भरण्यासाठी सांगितलेला आहे आणि फॉर्म ह्या ठिकाणी जो जमा करून घेण्यात येत आहे. ईओडब्ल्यूची टीम आहे ती दादर शिवाजी पार्क पोलीस स्थानकामध्ये बसलेली आहे आणि आपण ही जर संपूर्णपणे लाईन पाहिली तर आज सकाळपासूनच ही मोठ्या प्रमाणात लाईन आहे ती तक्रार नोंद करण्यासाठी लागलेली आहे. आपण पाहिलं काही दिवसापूर्वी अशीच लाईन आहे ती torres दुकानाच्या समोर लागत होती, परंतु आता हीच लाईन आहे ती पोलीस स्टेशनकडे वळल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतं आणि जेवढे गुंतवणूकदार आहेत त्या सर्व गुंतवणूकदारांनी आता या ठिकाणी पोलीस स्टेशन गाठण्याचं ठरवलेलं आहे. आता पोलिसांकडून ही जी तक्रार आहे ती घेण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि याचे रांगा आहेत त्या वाढतच चाललेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रेसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.